नमस्ते, आज आपण बनवतोय egg toast. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, 4 अंडी फोडून घेतले, ब्रेड कट करून घेतलाय क्रॉसमध्ये असं, कांदा, मिरची, कोथिंबीर, हळद, मीठ, कढीपत्ता. पहिले हे अंडा असं फेटून घेते, ह्याच्यानी चांगलं फेटायचं. अंडा आता सगळं असं फेटून झाले. आता हे सगळे साहित्य त्याच्यात टाकून घेऊया. कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद आणि मीठ. परत सगळं मिक्स करून चांगलं फेटून घेऊया. पॅन तापत ठेवला आहे, आता तेल टाकून घेते. तेल टाकून घेते. तेल तापले, आता हे ब्रेड असे या बॅटरमध्ये बुडवायचे, सोडायचे याच्यात. आता पलटी करून घेऊया. एका साईडने शेकलेत तर दुसऱ्या साईडने शेकून घेऊ. एकदम सोपी साधी रेसिपी आहे. आता हे आपलं रेडी आहे, सर्व करून घेऊ.